ज्ञानेश्वरांचं पसायदान हे माहीत नसलेला माणूस आपल्या महाराष्ट्रात तरी नक्कीच विरळा आहे. हेच पसायदान श्री रामप्रभूंच्या चरणी अर्पण करण्याकरता विठ्ठलाचा आशीर्वाद घेऊन आपल्या पंढरपुरातले काही वारकरी अयोध्येला रवाना झाले. बघूया त्याबद्दलचा हा वृत्तांत.
बावीस जानेवारीला अयोध्येत श्रीराम मंदिरात श्रीरामलल्लांची प्राणप्रतिष्ठा मोठ्या उत्साहात पार पडली. संपूर्ण देशासह जगभरात या सोहळ्याची आतुरता होती. देशभरात विविध ठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. विविध जिल्ह्यांतून राम मंदिरासाठी भेटवस्तू पाठवण्यात आल्या. संतवाणी आणि वारकरी संप्रदायाचा विचार जगभरात रुजवणारं संत ज्ञानेश्वरांचं पसायदानही पंढरपुरातून अयोध्येला पाठवण्यात आलं.
पाचशे वर्षापासून सगळ्यांचं साकार होत असणारं स्वप्न या ठिकाणी प्रभुराम अयोध्येमध्ये स्थापन होत आहेत. त्यानिमित्तानं पंढरीरायाच्या वतीनं, वारकरी संप्रदायाच्या वतीनं या निमित्तानं काहीतरी भेट रामरायाला घेऊन जावी म्हणून विश्वशांतीची प्रार प्रार्थना म्हणून पसायदान घोषित व्हावं या दृष्टिकोनातून अयोध्येच्या राम मंदिरामध्ये ज्ञानोबारायांनी लिहिलेलं पसायदान चार भाषेमध्ये संस्कृत, मराठी, हिंदी आणि इंग्रजी या भाषेमध्ये तयार करून ते पांडुरंगाच्या पायाला लावून आम्ही आज या ठिकाणी अयोध्येला प्रस्थान करत आहोत. आणि लवकरच या ठिकाणी ही विश्वशांतीची प्रार्थना म्हणून जाहीर व्हावी आणि राम मंदिर हे राष्ट्रमंदिर असल्यामुळं जगभरामध्ये या पसायदानाचा प्रसार होईल हा आम्हाला विश्वास आहे.
वारकरी संप्रदायातील प्रमुखांना अयोध्येच्या राम मंदिरातल्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी निमंत्रण आलं होतं. या मंडळींनी अयोध्येला जाताना मराठी, हिंदी, संस्कृत आणि इंग्रजी अशा चार भाषांमध्ये पसायदानाच्या प्रती श्रीरामलल्लांच्या चरणस्पर्शी अर्पण केल्या.
श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल. ज्ञानदेव.